नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? चला तर मी आज बनवणार आहे मसाला मॅगी. तुम्ही या मॅगीला मसाला मॅगी म्हणू शकता किंवा चीज मॅगी किंवा बटर मॅगी. मी तर याला मसाला मॅगीच म्हणणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी एक मोठी कढई घेतलेली आहे. शक्यतो काय झालं आहे, मी दोन ते तीन माणसांसाठी मॅगी बनवत आहे, त्याच्यामुळं मी जरा थोडी मोठी कढई घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान कडक गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. बघा तुम्ही, तुम्ही खूप छान असा बारीक कांदा चिरा. माझा तरी थोडासा मोठा चिरला गेलेला आहे. तुम्ही जेवढा बारीक कांदा चिराल तेवढी आपली मॅगी छान शिजते आणि कांदाही लवकर परतला जातो. छान असं तुम्ही कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि एक छोटीशी बारीक सिमला मिरची पण चिरून टाकायची आहे. तुमच्या घरात सिमला मिरची वगैरे आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मी ज्या पद्धतीने मॅगी बनवत आहे ना, अशीच मॅगी माझ्या घरात सर्वांना आवडते, माझ्या मुलांना पण आवडते सेम अशीच मॅगी, म्हणून मी हे सर्व त्याच्यामध्ये ॲड करत आहे. तुम्हाला जे जे त्याच्यामध्ये भाज्या आवडत नसतील त्या तुम्ही नाही घातल्यात तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चला तर आपला कांदा छान असा लाल परतून झालेला आहे. बघा तुम्ही, छान तेल पण कांद्याला सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण पहिले आपण याच्यामध्ये सिमला मिरची ॲड करणार आहोत, जेणेकरून सिमला मिरची छान अशी शिजली पाहिजे आणि छान अशी मऊ होते शिजली की, म्हणजे त्याचा असा उग्र वास पण येत नाही मॅगीमध्ये सिमला मिरचीचा. तुम्हाला माहिती असेल सिमला सिमला मिरचीचा वास कसा येतो, खूप असा उग्र वास येतो. त्याच्यामुळे टोमॅटो वगैरे नंतर टाकायचं आहे आणि पहिली सिमला मिर्च कांदामध्ये टाकून छान परतून घ्यायची आहे लाल लाल होईपर्यंत. नंतर तुम्ही बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. बघू शकता मी कसा एक टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरून. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक किंवा दीड टोमॅटो टाकून छान परतून घ्या. त्याच्यामध्ये मी मटार घातलेला आहे. हा मटार मी स्टोअर केलेला मटार आहे. मी फ्रीझरमध्ये मटार स्टोअर करून ठेवलेला होता, त्याच्यातलाच मी हा मटार घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता हवा तेवढा. त्याच्यानंतर मॅगी मसाला घातलेला आहे. जी आपली पाचवाली मॅगी मसाल्याची पुडी मिळते ती मॅगी मसाल्याची पुडी घातलेली आहे मी एक. त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर पण घातलेली आहे, जेणेकरून थोडंसं मॅगीला म्हणजे आपल्या थोडासा असा तिखटपणा येतो, म्हणून मी थोडीशी मिरची पावडर पण ॲड करते. तुम्ही नाही घातली मिरची पावडर तरी चालणार आहे. आणि छान सर्व मिक्स करून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि छान असं पन्नास टक्के ते पूर्ण सगळं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही तुम्ही जेवढं परतून घ्याल बारीक गॅस करून तेवढा तुमचा पूर्ण हे ग्रेव्ही छान शिजली जाणार आहे.
याच्यामध्ये आता आपण जो मॅगी मसाल्याबरोबर मसाला मिळतो ना तो मसाला घातलेला आहे मी, तो पण मसाला तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. बघा तुम्ही, खूप छान असा आपला सर्व मसाला शिजलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आपण थोडंसं किंचित आपल्याला मीठ टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार मीठ टाका किंचित. आणि आता याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. बघा तुम्ही तुमच्या प्रमाणाने तुम्ही पाणी घाला. मला तर एवढं पाणी लागलेलं आहे, तसंही मला थोडंसं पाणी कमीच वाटत आहे म्हणून मी परत एक वाटी पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. बघा तुम्ही, मी मीठ पण थोडंसं अगदी अगदीच थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण कसं त्या मसाल्यांमध्ये मीठ वगैरे सगळं असतं. मी एक वाटी पाणी परत ॲड केलेलं आहे, मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी ॲड केलेलं आहे. तुम्ही तसं तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. आणि छान असं सर्व एकत्र करून सर्व मिश्रण मिक्स करून घ्या, जसं मी घेतलेलं आहे तसं. आणि छान अशी खळखळून उकळी येईपर्यंत तुम्ही हे उकळून घ्यायचं आहे. जसं की आपण मॅगी इतर सा म्हणजे अशी साधी सोपी मॅगी बनवत असतो तेव्हा आपण जसं पाणी उकळायला ठेवतो तसं हे पाणी हे पण पाणी सेम तसं दहा मिनटं उकळून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं त्याच्यामध्ये जे काही मटेरियल आपण टाकलेलं आहे, जे काही साहित्य टाकलेलं आहे ते छान शिजून मऊ होईल. मटार, सिमला मिर्च, कांदा, टोमॅटो हे सर्व छान उकळून शिजलं जातं ते, त्याच्यामुळे एक दहा मिनटं आपल्याला छान असं उकळून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपले पूर्ण मॅगीचे तुकडे करून बघू शकता, मी ज्या पद्धतीने तुकडे केले आहेत तसे करा किंवा तुमच्या आवडीनुसार कसेही तुकडे करू शकता तुम्ही. पूर्ण असे मॅगीचे तुकडे करून तुम्ही त्या उकळत्या पाण्यामध्ये टाका. बघा तुम्ही, आणि छान सर्व असं मिक्स करून घ्या. जेव्हा आपण ही मॅगी त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा लगेच नरम होते मॅगी, त्याच्यामुळे फार काही असा वेळ लागत नाही मॅगी शिजायला. तुम्हाला माहितीच असेल मंडळी, तुम्ही पण घरी तुमच्या मॅगी बनवतच असाल. बघा तुम्ही, खूप छान अशी आपली मॅगी शिजत आहे. त्याच्यानंतर सर्व छान मिक्स करून घ्या आणि त्याच्यावरती एक दहा मिनटं, दहा ते पाच मिनटं झाकण ठेवून तुम्ही छान मॅगीला वाफ येऊन द्या. बघा एका वाफेमध्येच आपली मॅगी शिजून तयार होते. बघा आपली मॅगी छान शिजून झालेली आहे. वा वा, खूपच छान छान अशी मॅगीचा वास सुटलेला आहे. आणि याच्यामध्ये मी आता टाकणार आहे अमूलचं बटर. बघा मी छान मॅगी मिक्स केली आहे, छान अशी वाफ येत आहे आपल्या मॅगीची. आणि याच्यामध्ये आता आपण बटर ॲड करणार आहोत. तुम्ही अमूलचं बटर किंवा दुसरं कोणतंही मटर बटर टाकलं तरी चालणार आहे. मंडळी तुम्ही आता बघा मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे.
कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अमूलचं बटर. तुमच्या आवडीनुसार कितीही टाका, मी ते सर्व बटर त्याच्यात टाकलेलं आहे. बटरनी काय होतं, छान अशी आपली मॅगी अशी जी असं नाही का आपण म्हणतो की अशी गच्च होते शिजल्याच्या नंतर, ती होत नाही, टेस्ट पण छान लागते आणि अशी सुटसुटीत होते मॅगी आपली बटर टाकला की. मला तर खूप आवडते बटर टाकलेली मॅगी. तुम्हाला पण नक्की आवडते का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, तुम्हाला कोणती मॅगी आवडते. आणि जे काही मी नंतर मॅगी शिजून झाल्याच्या नंतर बटर खिसून मॅगीवरती टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता पुढे. तशी मॅगी माझ्या मुलीला आवडते म्हणून तिने चीज टाकून तिच्यासाठी मॅगी तयार केलेली आहे. कशी वाटली आपली मॅगी? तुम्ही चीज टाकून पण ट्राय करा आणि तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा.